नगर शहरातील एका टेलर दुकानदाराच्या दुकानासमोर अघोरी विद्या करून जादूटोण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. महेश सुभाष पेद्राम यांच्या दुकानासमोर हा प्रकार घडला असून सर्व प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे. अंडे, लिंबू, काळी भावली, सुपारी, हळकुंड, मिरची असे टाकून व अंड्यावर महेश पेंद्राम यांचे नाव तसेच बायकोचे नाव, मुलीचे नाव टाकून अंडे ठेवण्यात आले होते. हळद, कुंकू, गुलाल टाकून अघोरी विद्या केल्यामुळे महेश सुभाष पेद्राम यांचे कुटुंबीय भयभीत झाले आहे. महेश सुभाष पेद्राम यांनी मंगळवारी अमन शिवकुमार श्रीमल यांच्यावर तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये अदखलपात्र गुन्हा दाखल केला होता. याचा राग मनात ठेवून त्यांनीच आपल्या दुकानासमोर भानामतीचा अघोरी प्रकार केला असल्याचा आरोप पेड्राम यांनी केला आहे. शिवकुमार श्रीमल अमन यांच्यावर अघोरी विदया करणे, करणी करणे, जादूटोणा करणे 2013 कलम 3 व 4 प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची मागणी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ खारगे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. फॅशन मेकर्स लेडीज टेलर्स दुकानाच्या परिसरात लावलेल्या सीसीटीव्हीमुळे श्रीमल अमन यास ओळखणे सोपे झाले. त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांपासून आपल्या जीविताला तसेच कुटुंबियांना धोका असून याआधीही अमन यांच्यावर तोफखान पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र त्या गुन्ह्याचा राग घेऊनच ते अघोरी विद्या करून आपल्या कुटुंबियांना धोका पोहोचवण्याचे षडयंत्र रचत असल्याचा आरोपही महेश सुभाष पेद्राम यांनी केला आहे. अमन श्रीमल याच्यावर लवकरात लवकर गुन्हा दाखल करून कठोर कारवाई व्हावी अशी मागणी पेद्राम यांनी केली आहे.